मुख्यमंत्री साहेब, शेतकरी तुमची स्वप्ने चक्काचूर करतील, संवादासाठी गेलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी लावले पळवून. शक्तीपीठ महामार्ग रद्द करा या मागणीवर SANGLI जिल्ह्यातील शेतकरी ठाम आहेत. शेतकऱ्यांचा विरोध मोडून काढण्यासाठी सरकारने गावोगावी संवाद दूत पाठवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार आज दिनांक तेवीस व दिनांक चोवीस मे रोजी जिल्ह्यातील अठरा गावातील शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी प्रशासनाने कार्यक्रम जाहीर केला. पण आज कवठे महांकाळ व तासगाव तालुक्यातील सर्वच गावातील शेतकऱ्यांनी एकत्रित येत आपापल्या गावातून अक्षरशः पळवून लावले व कोणताही संवाद न करता अधिकाऱ्यांना आल्या पावली परत फिरावं लागलं. कोणाचे तरी स्वप्न पूर्ण करण्याकरिता सरकार शक्तीपीठचा घाट घालत असेल तर SANGLI जिल्ह्यातील शेतकरी अशी हुकुमशाही प्रवृत्ती चालू देणार नाही हे शेतकऱ्यांनी दाखवून दिलं. शक्तीपीठमुळे शेतकऱ्यांचं शेतीचं आणि पर्यावरणाचं फार मोठं नुकसान होणार आहे. SANGLI परिसरातील गावांना महापुराचा धोका वाढणार आहे. शेतकऱ्यांच्या पुढील अनेक पिढ्यांचं नुकसान होणार आहे. हे सरकारला अनेक वेळा सांगून देखील मुख्यमंत्री आणि त्यांचे सरकार आपला हट्ट सोडायला तयार नाही. म्हणून आम्हीही कोणतीही चर्चा करणार नाही. आमची लढाई आमच्या गावात आणि शेतात राहील. त्यांचा पहिला हिसका आज गावात आलेल्या अधिकाऱ्यांना दाखवला आहे. पुढेही दाखवू. आमची शेती वाचवू, त्यासाठी रक्त सांडायची देखील तयारी आमची आहे.
नक्षलवादी बनवू नका. पुन्हा एक वेळ मी कॅमेरा पुढे सांगायला लागलोय, आम्हाला अतिरेकी बनवू नका. ज्यावेळी आमचा पुढचा संसार संपवायचा हे सरकार जर प्रयत्न करत असेल, नक्की आम्ही या ठिकाणी खून केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. रक्ताचे पाट वाहतील आणि त्या रक्ताच्या पाटामधूनच तुम्हाला हा रस्ता न्यावा लागेल, अशी कळकळीची विनंती या शेतकरी, या एक बाधित शेतकरी म्हणून, कुठला पुढारी नाही, गावचा मेहरबान नाही, काही नाही, काही संबंध नाही मॅडम. मी एक शेतकरी म्हणून माझी व्यथा या ठिकाणी सांगतो, कारण आमचं शेतीवर सगळं उदरनिर्वाह आहे. आमच्या आता चौथी पिढीत शेती करायला लागल्या. माझा बाप शेतकरी होता, मी शेतकरी आहे, माझा पोरगा शेतकरी आहे. आज तिसरी पिढीला आम्ही हे वैभव उभा करून दिलंय आणि हे वैभव जर सरकार क्षणात उद्ध्वस्त करत असेल तर नक्की आम्ही या ठिकाणी येणाऱ्या अधिकाऱ्याला सुद्धा उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने.
राहणार नाही. शक्तीपीठ रद्द, शक्तीपीठ रद्द, शक्तीपीठ रद्द, शक्तीपीठ रद्द.
Bureau report, S B N Marathi, Sangli.